पहा, लहान मुलांच्या हातात मोबाईल देणं किती महागात पडू शकतं. झालं असं, ही ना कोल्हापूरची घटना आहे. एका शेतकऱ्याने म्हशी घेण्यासाठी 7 लाख रुपये बँकेत जमा करून ठेवले होते. जेव्हा म्हशी घ्यायला जायचं ना, तेव्हा शेतकऱ्याने अकाउंट चेक केलं तर शेतकऱ्याला बँकेच्या अकाउंटमध्ये फक्त 2च लाख रुपये शिल्लक असलेलं समजलं. मग पैसे गेले कुठे म्हणून शेतकरी जेव्हा बँकेत चौकशी करायला गेला तेव्हा बँकेने सांगितलं की याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा. कधीही पोलीस स्टेशनची पायरी न चढलेला शेतकरी पोलीस स्टेशनमध्ये गेला. पोलिसांनी फोनपेच्या ट्रान्झॅक्शन आयडीवरून शोध घेतला तर लक्षात आलं की याच शेतकऱ्याचा सहावीत असलेला मुलगा आहे, तो गेम खेळत असताना काही अनोळखी ॲप्लिकेशन त्याच्याकडून फोनमध्ये डाउनलोड झाले आणि या ॲप्लिकेशनमुळे मोबाईल हॅक झाला आणि फोनमध्ये सुरू असलेल्या फोनपेच्या माध्यमातून तब्बल 5 लाख रुपये बँकेच्या अकाउंटमधून गायब झाले. म्हणून मुलांच्या हातात मोबाईल देताना जरा काळजी घेत जा. मोबाईलमध्ये फोनपे किंवा बँकेचे ॲप्लिकेशन आहे असा मोबाईल मुलांना देऊ नका, नाहीतर तुमचंही बँक अकाउंट खाली होऊ शकतं. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणं खूप महत्त्वाचं आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लगेच फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या.